नमस्कार मित्रांनो, पारू 17 सप्टेंबर प्रोममध्ये दामिनी आबांच्या घरात येते आणि बेशिस्तसारखी ॲपल खात असते. एवढंच नाही पण पाहुण्यामध्ये आगाऊसारखं पण बोलते. पाहुणे निघून जातात. आबा म्हणतात, हां आता बोला, कोण आहात तुम्ही? दामिनी म्हणते, मला नाही वाटत मला प्रश्न विचारण्या इतकी तुमची लायकी आहे. तिच्या या बोलण्याने आदित्य शॉक होतो आणि प्रीतमला खूप राग येतो, कारण मुळातच दामिनीचीच काही लायकी नसते. पण ज्या अहिल्याच्या जीवावर ती उड्या मारत असते तिला माहीत नसतं ती आबांचीच बहीण असते. ते आगावसारखी बोलते तरी पण आबा तिला शांततेत विचारतात, कोण आहात कोण तुम्ही? दामिनी म्हणते, तुमची मुलगी ज्यांच्याकडं काम करत होती नोकर म्हणून, ज्यांच्याकडं कामाला होती त्या माझ्या लाडक्या वहिनी म्हणजे अहिल्यादेवी किर्लोस्कर. हे नाव ऐकून आबांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि बाकीचे तर शॉकच होऊन जातात. आता आबांना खूप राग येतो आणि अहिल्या किर्लोस्कर म्हटल्यावर प्रताप पण बघायला लागतो. पण हे सगळं बोलायला दामिनीला खूप मजा येत असते. ते आबांकडे हसून बघत असते, पण आबांचा अजूनच पारा चढतो. प्रीतम म्हणतो, दादा सगळं संपलं, सगळं संपलं, आता इथे राहण्यात काहीच अर्थ नाही. अरे ही दामिनी काकू सतत अशी का करते? असं वागायला हिला काय मजा येते? तुला सांगतो दादा, हिला नक्की दिशाने पाठवलं असणार, कारण आपण इथे हे दामिनी काकू शोधू शकत नाही. नक्कीच हे दिशाने शोधून काढलं असणार आणि हिला इथं पाठवलं. आबा पुन्हा एकदा विचारतात, काय नाव घेतलं तुम्ही? दामिनी म्हणते, शॉक बसला ना? अहिल्यादेवी किर्लोस्कर आहेच तशा, त्यांच्या नावाने चांगले चांगले घाबरतात, तर तुमचं काय? तुम्ही गावातले एक साधे आबा. आता दामिनी काय शांत बसत नाही आणि अहिल्याविषयी नको नको ते बोलत असते. आता आबा घरातून हकलपट्टी करत दामिनीला दाखवणार इंगा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.